आज रामनवमी आहे, तर तुम्हाला सगळ्यांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज मी देवासमोर राम असं लिहिलेलं आहे, राम प्रसन्न, श्रीराम प्रसन्न असं लिहिलेलं आहे. आणि माझी देवपूजा बघा करून झालेली आहे. आज मी रांगोळी नाही काढत, फक्त श्रीराम असंच लिहिते. इथे स्वास्तिक काढते छोटंसं. मी कॅमेऱ्यामध्ये बघूनच रांगोळी काढते, कारण ना मला जमतच नाही आहे बघितल्याशिवाय. आतमध्ये असं बाजूला केलं ना दिसतच नाही काय. मग माझा एकदम साध्यातला ट्रायपॉड आहे, त्यामुळे तो वळतच नाही पाहिजे तसा. आता ह्याच्यावर हळदी कुंकू वाहते आणि तुमच्यासमोरच वाहते. आता हळदी कुंकू वाहते, पूजा करते, श्रीरामवर पण वाहते आणि पाया पडते. आता पाया पडलेलं तर मी दिसणार नाही तुम्हाला, पण पडते पाया मी. झाडांना पाणी घातलं, 2 दिवस झालं पाणी नाही घातलं. त्याच्यात पण घालते, कारण गोकर्णाच्या बिया घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये, रुजू घातले. डाळ भाताचं कुकर लावलेलं आहे. इकडे पीठ चपातीचं भिजून घेतलेलं आहे. मी साधं जेवण करणार आहे, फक्त गोडमध्ये मी बासुंदी करणार आहे. इकडे दूध तापायला ठेवते आणि मेथीची भाजी करणार आहे, जिरा राईस करणार आहे. तर मी तुम्हाला परत एकदा सांगते, जिरा राईस, मेथीची भाजी, चपाती आणि बासुंदी आणि डाळ भात एवढंच करणार आहे साधं. आणि पापड, पापडाशिवाय तर आमच्या घरात जेवणच नाही होत, एवढं साधं जेवण करणार आहे.
पापड तळून घेते. उडदाचे पापड ना खूप छान लागतात. नाचणीचे पण आहेत, पण आता हे खाण्याची इच्छा आहे म्हणून हे तळते. कारण भरपूर तेलकट खाल्लं ना सारखं गोड खाणं होतं आणि सारखं तेलकट पण खाणं होतं आहे. जिरा राईस करण्यासाठी मी बटर आणि तेल घालणार आहे. तर बटर करपतं म्हणून थोडं अर्धा चमचा मी तेल घातलेलं आहे. आता बटर घालायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यासाठी मी खडे मसालेच घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, थोडेच घेतलेले आहेत कारण माझा थोडा जिरा राईस आहे ना, त्यामुळे. ते बटर वितळलं ना की आपल्याला हे सगळे खडे मसाले घालायचे आहेत. एक हिरवी मिरची घालायची आहे आणि कोथिंबीर. तुमच्याकडे कांद्याची पात असते तर तुम्ही कांद्याची पात पण घालू शकता. बटर आता मेल्ट झालेलं आहे, तर मी हिरवी मिरची घालते आणि खडे मसाले आणि थोडेसे काळे मनुके घेतलेत मी, हे घालते याच्यामध्ये. थोडंसं परतून घ्यायचं आणि आपल्याला हा राईस घालायचा आहे. चांगलं परतून घ्यायचं आणि मग घालायचं आपल्याला कोथिंबीर. चांगलं हलवून घ्यायचं. हा जिरा राईस ना खूप चांगला लागतो. मी थोडंच केलेलं आहे कारण एक टायमाचं जेवण केलेलं आहे मी. संध्याकाळी जरा वेगळा बेत आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मी भात शिजवताना पण घातलेलं आहे. आणि जिरा राईस आहे तर जिरा तर पाहिजेच ना. मी तुम्हाला दाखवायचं विसरले, जिरं घाला, मी घातलेलं आहे पण दाखवायचं विसरले. वास एवढा छान येतोय, हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इंद्रायणी तांदळाचा केलेला आहे, खूप छान लागतो इंद्रायणी तांदळाचा सुद्धा जिरा राईस. केळाची बासुंदी करायची, त्यासाठी दूध पण आटून झालेलं आहे. तुम्हाला जास्त घट्ट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त पण घट्ट करू शकता, एकदम घट्ट होईल मग. हे आता मी सगळं टाकल्यानंतर हे घट्ट होणारच आहे आणखीन, मग थोडं मी कमी आटवलेलं आहे, एकदम जास्त नाही, घट्ट होतच ते नंतर. आणि हे जायफळ, वेलची आणि बदाम कुटून घेतलेले आहेत मी. केळी बारीक करून घेतलेले आहेत कारण आपल्याला केळीची बासुंदी करायची, त्यामुळं जास्त केळी घेतली तर जास्त घट्ट होईल बासुंदी. आणि इकडे 2 चमचे तूप तापायला ठेवलेलं आहे. आता ह्या तुपामध्येच आपल्याला सगळं घालून घ्यायचं आहे. आधी केळी घालायचे, चमचा गरम झालेला आहे, सगळी केळी घालायची आपल्याला. आणि हे बारीक केलेलं सगळं घालायचं आहे त्याच्यामध्ये.
थोडंसं चमच्याने हलवायचं, थोडा कलर यायला पाहिजे. ड्रायफ्रूट आहेत ना, ते पण थोडे ब्राऊन कलरचे व्हायला पाहिजेत आणि केळी चांगली तुपात तळून निघाली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला करायचं. केळाची बासुंदी तयार झालेली आहे. आता मी थोडी गरम करते परत, आणि तुम्हाला थंड पाहिजे असेल तर तुम्ही थंड सगळं हे दूध आहे ना ते सगळं गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्हाला गरम पाहिजे असेल तर तुम्ही गरम खाऊ शकता, थंड पाहिजे असेल तर फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. आम्हाला गरम पाहिजे त्यामुळे मी गरम करायला ठेवणार आहे. ही केळाची बासुंदी खूप छान लागते. साखर पण घाला, साखर घातली नाही म्हणजे मी दाखवली नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळं. माझा स्वयंपाक पण करून झालेला आहे इकडं सगळा. आज रामनवमी आहे तर रामनवमी निमित्त माझा हा स्वयंपाक देवाला नैवेद्य केलेला आहे. हा तुम्ही बघू शकता, साधं आणि सिंपल आहे. फक्त एक विशेष त्याच्यामध्ये मी केळाची बासुंदी केलेली आहे, तरी खूप छान लागते, उपवासासाठी पण चालते. आणि श्रीरामसुद्धा असे म्हणजे तुळशीचं पान ठेवल्यावर जसं सत्यनारायणच्या पूजेला श्रीकृष्ण तुळशीचे पान ठेवल्यावरच स्वीकार करतात नैवेद्य प्रसाद, तसं श्रीराम पण नैवेद्यामध्ये तुळशीचं पान ठेवावं लागतं. तर मी ठेवलेलं आहे, आता देवाला नैवेद्य दाखवून घेते. चला तर मग देवाला नैवेद्य दाखवते मी.